तर व्हॉट्सअप मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण कुठे आहे सध्या? आज आपण एका नालीत. हे पहा, आज आपण काय बसवत आहे, याला काय म्हणतात भैया?
काय सँडल पीस.
Sandal piece. तर आज सँडल पीस बसवत आहे आपण.
सँडल पीस आणि
हे पहा, सँडल पीस बहुतांश फिट झालेला आहे. हे पहा, हा कमीत कमी पंच्याहत्तर एम एमचा पाईप आहे, त्याला पंच्याहत्तर एम एमचं सँडल पीस आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, मी उलटा करून दाखवू शकत नाही सध्या, पण तुम्हाला दिसते. आणि हे पहा, तर हा आहे pipe one X, two X, four X. हे पहा, पाईपाच्या आत तुम्हाला रेती दिसत असेल. तर हा आहे आपला पाईप, आता कट करू. तर हे आपल्याला बसवायचं आहे आता पाच मिनिटात. हे सुलोचन, हे हे एल्बो आणि हे याचं वरचं कपलर. तर चला फिट करूया पहिलं, एकदम आराम आरामशीर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. हे झालं फिट. आता एका हाताने फिट करून घेऊया. तर आपल्याला जे सुलोचन लागत आहे ते पाहू शकता तुम्ही, pipe guard U P V C. U P V C म्हणजे मला यूचं माहीत नाही, पी व्ही सी सांगतो तुम्हाला, poly vinyl chloride solvent welding compound. तर काढा, तर निघलं आहे. आता टू एक्स, आणि आता एकाच मिनटात काढू आपण त्याला. हे खोकं जाऊ दे तिकडं. तर हे आपलं सोल्युशन, आणि आता आपण याला खोलूया. तर चला आता पहिलं माप घेऊया. हे पाप आपला पाईप दहा फूट आहे. तर हे टेकून पाहूया याच्यात. हे पहा, याच्यात टेकवल्यानं हे सोडून देऊ सध्यास. हे पहा, तर हे बसलं. हे पहा, आणि आता जमी जमीन सपाटीपासून किती अंतर आहे, किती? हे दहा फूट आहे आपला पाईप, तुम्ही पाहू शकता. किती घ्यायचं?
किती हाईटला पाणी किती घ्यावं?
इतकं घेऊ, इतकं मग हो ना, किती घ्यायचं?
तितकं नाही होणार ना, बुजावं लागेल ना तुम्हाला, काढायचं ना ते, मग काढायचं कमी घ्यावं लागेल ना ते हिचे याच्या अंतर प्रमाणे घ्या ना.
थांबा. तर आता हे झाल्यानंतर आपण व्हिडिओ पुन्हा चालू करू. तर आज आपल्याला हे कापायचं आहे. हे पहा, हे पाईप बाराशे वरी आहे, दहा फूट पाईप या. तर आपण जमिनीच्या लेवलला, अल्टिट्यूडला हा पाईप काटूया. लेट.
पॅकिंग केलं का रे भाऊ?
तर हे पहा, ज समुद्र सपाटीपासून
लावलं पॅकिंग केलं.
हे काढून कापा लागेल ना, काढून
इथून आपण लेवल पाहिली, आता काढून घेऊ याला. अरे निघतंय का नाही हे?
राहू दे.
तर आता आप औ थांबा थांबा थांबा, हे आता कट करू आपण एकाच मिनिटात.
हे इथं
आपल्या हाताने सुरुवात करू. हां, पाहू दे आता झालं असं.
सारखं काप.
हां, हात काढ तू, हात काढ.
हे इथं थांबा थांबा
इथून काप नाही, इथून. हां हां, पटकन काप.
दररोज आकडून बरं बरोबर आहे ना.
मी मी व्हिडिओ बनवतो. हां, पकड.
अरे ते माती चालली ती.
और नाही नाही, माती नाही चालली त्यात. One X, two X, three X. किती मन मनसतो हा पाईप काटल्या जाते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. सोळा म्हटल्यानंतरच पाईप कटला आपला. आणि चला आता आवडी एवढा तुकडा आपण काटला. हे पा पुरेसा.
सोल्युशन घेतलं का त्याची राईट काटली का रे सारखं?
हे पा हा सारखा हा कमीत कमी दोन फुटाचा तुकडा असन. हां सुलोचन द्या बरं ते कुठे
खाली तिकडे
खाली सोल्युशन तू गेले नंतर कर.
गेले. मी आत्ता पाहिलं या सुलोचनला छिद्रच नाही, तर छिद्र पाडू आपण एका मिनटात. तर हे सुलोचनचं काम थांबवू आपण पाच मिनटात.
बापाची कपडे ते
तर हे हे पा आपण लावलेलं आहे, हे लावून घे रे. कुठे आहे ते
झाकण तिकडे चालले ते पाहिजे फेका तिकडे.
परत लावून दे राहुल, ते निघलं नाही पाहिजे खाली.
निघलं नाही?
हात पाहू दे.
जाऊ दे जाऊ दे. याचं झाकण बी हे पा, हे झाकण लावून घे.
याला बुश नाही का रे राहुल?
One X two X four X.
नाही त्याला बुस नाही बसत आता ते यायला.
आता हे पाईप लावून घ्या असा असा.
तेल बोल देखो असं पाईप लावा लागेल मग.
हे झालं आता. आता नाही नाही फेविक्विक नाही तुला कनेक्शन. हा लाव बरोबर जमला.
हम्म ओके.
ओके जाऊ दे आता, ते राहू दे ते.
ती काय लावू राहिली नाही.
नाही काय हे काढायचं
राहू दे. ठीक आहे, पॅक करू.
मग गेलं ढक्कन लागेल ना, बुच लागेल ना, बुच लागेल ना, बुच.
चला त्याला आता.
झालं काय?
हाव हे झालं, हे झालं पॅक.
पॅक झालं का? दाबायचं का?
हाव दाबा
तर उठ बाजून तू.
करणार चांगले. दगड काढा दगड.
दगड.
पाय पाय
मायचे केकच नाही मामा.
मला
जमलं का बाबा ते? जमलं का? जमलं का? हे झालं आता. याचं आता मातीत घेऊ टाकून फावड्यानं.
तिकडची वडा ही वडा नाही ते चालू होत नाही. ए पाय बाबा उठा इकडं.
पाहिलं का तो ओके झालं का?
हा वा ओके
का पहिले पाहिजे
ठीक आहे बाबा.
Okay okay.
दगड दगड नका भरू, माती नका
दगड माती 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 घ्या.
माती टाकायचं पायपावर पहिले.
ना दगड काढून घ्या,
दगड काढून घेऊ ते, थांबा.
पायपावर पहिले माती टाकून घ्या.
हम्म
दगड काढून घ्या.
कुठं खांद्याचं काम पडलं तर मग ते हे होते, दगड लागते ती कसाला.
तर चला
उघडं लाग.
हे हे घेऊन घ्या. या टोपल्यात टाक बरं हे सारं साधन हिच्यातलं.
हां
सुलोचन आपल्या इथे कोण आपल्या नव्हत्या का?
ऐ सुलोचना घेतलं होतं ना.
हे गेले तर हे काय
हे कान चांगलं होते का नाही ओरिजिनल?
काम त्याचं त्यालाच माहिती आहे.
हां, ते आपलं असं होतं की डब्यात लगेच त्या बोळा लावला की ओके.
ओके ते लय भारी.
ते लय भारी आहे. हे दगड काढून टाक,
हो
काढून
टाक वर.
दगड वरून टाकायचे राहून.
टाकाव ना मा.
दगड नका लावू देऊ. अहो बा कावा काय खांद्याचं काम पडलं, बस बस खांद्या
ते पाईप
हो
गेलं पाहिजे.
दर्शक धक्का लागला नसतं आता गेलं.
पप्पा ते लय कठीण काम आहे बरं.
पहिलीच नळी जाईल इथं.
पहिलीच नळी जायला ती.
मशीन काय आहे?
ओ बाबा इकडं बा ना. हिरवी माहिती काय नाही बाबाची डायरेक्ट अशी चपेली इकडून
मशीन वाकवती.
हं?
दगड लावली त्यांनी डायरेक्ट चपेली त्याला विचारा
एक एक लाकूड रवा नाही ठाक,
हो हो तर चला
मग काय कामच नाही राहिली.
काही कामाचं नाही डायरेक्ट.
एक लाकूड रवा
हे हे दगड काढा तुमच्या.
एक लाकूड दे रे, लाकूड आणा.
काय एखादं आणि माती लावा तो एक आणा ना काही
एक सपोर्ट लाकूड लागते त्याला.
ओय ट्रॅक्टर वाजत झालं काय?
हम्म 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 हम्म.
उभं करून द्यायचं ते त्याला, म्हणजे ती माती.